नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपण आज करणार आहोत सुरण. सुरण हे कसं करायचं मच्छी फ्रायसारखं हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत दाखवण्याचा मी प्रयत्न करेल. ते बघा, हे सुरण आहे ना, ते सर्वात पहिलं आपल्याला ही सालं काढून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, तर इकडे मी घेतलेलं आहे तेल. तेल आपल्याला घ्यायचं आहे हातावरती असं, कारण की आपल्या हाताला खाज वगैरे यावं नाही म्हणून. हे बघा, आणि असं तेल लावायचं आपल्या हाताला चांगलं. आणि आता आपल्याला असं पकडायचं आहे आणि ही सालं जी आहेत ती आपल्याला अशी काढून घ्यायची आहे. तेल लावून घ्या हाताला, नाहीतर तुमच्या हाताला ना खाज वगैरे येते. ते बघा, असे सालं जे आहेत ना ते आपण सगळे काढून घेऊया. पूर्ण सालं काढून घ्यायचे आहेत. तर आपण सालं जी आहेत ना ती असं चांगली काढून घेतलेली आहेत. हे बघा, छान अशी सालं काढून घेतलेली आहेत. त्यानंतर आता आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे चांगलं. अशी चांगली काप करून घेऊया. बघा, जास्त पातळ पण नाहीये, जास्त जाड पण नाहीयेत, असे मीडियम काप करायचे आपल्याला. ही भाजी खूप चांगली लागते, एकदा करून बघा. बघा, असे चांगले मच्छीचे जसे पीस असतात ना तसे पीस करायचेत आपल्याला. हे बघा, चांगले असे आपले काप करून झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं, याला 2 ते 3 पाण्यामध्ये चांगलं धुवायचं आहे. ते बघा, चांगलं आपण असे धुवून घेतलेले आहेत आणि असे मस्त कटिंग पण केलेले आहेत. हां, चला तर आता आपल्याला ह्याला काय करायचं आहे, मी ते पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी, त्या पाण्यामध्ये आपल्याला हे घालायचे आहेत का. ते बघा, गरम पाण्यामध्ये असे सोडायचे आहेत. तर आपण हे सगळं गरम पाण्यामध्ये सोडलेले आहेत आणि यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे मीठ. असं मीठ घालून ठेवूया आपण. इथे मीठ घालते मी थोडंसं आणि एक उकळी काढून घेऊया आपण. तर बघा, आपण एक उकळी काढलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि हे लगेचच आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे बघा, असं प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आपल्याला जास्त नाही शिजवायचं आहे, फक्त एक उकळी काढून घ्यायची आहे.
आता याला पहिला थोडंसं थंड होऊ द्या. तर हे बघा, आपण चांगलं असं का थंड झालेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत, इथे मी काय केलेलं, थोडंसं आलं घेतलेलं, कोथिंबीर घेतलेली आणि लसूण घेतलेलं, त्याची मी मिक्सरला पेस्ट करून घेतलेली आहे, ती मी अशी यामध्ये घालते. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे मीठ. मीठ आपल्याला थोडंसं घालायचं आहे. त्यानंतर मी ते लिंबू घेतलेला आहे, त्याला पण मी असं थोडासा लिंबू पिळून घेते. छान असं आता हाताने मिक्स करून घ्या, सगळं एकजीव करून घ्या सगळं ना. लसूण, आलं आणि त्यानंतर कोथिंबीर, त्याची पेस्ट चांगली अशी लावलेली आहे आणि अर्धा लिंबू पण यामध्ये पिळलेला आहे. आणि इकडे मी तवा जो आहे तो गरम करायला ठेवला आहे. इथे घेतलेला आहे रवा, त्या रव्यामध्ये आपल्याला घालायचा आहे मसाला. बघा, 2 चम्मच मसाला मी घातलेला आहे इथे आणि यामध्ये पण मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. हे चांगलं असं आपण मिक्स करून घेऊया. हे बघा, हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे ना मी तेल आहे ना, तेल गरम करायला थोडंसं ठेवते. जास्त नाही तेल घालायचं आपल्याला, थोडं थोडंच घालायचं आहे. आणि लगेच आपल्याला काय करायचंय, हे बघा, हे जे आहे ना ते यामध्ये असं घालायचं आहे. चांगलं असं लावून घ्या आणि आपल्याला यामध्ये तेलामध्ये सोडायचं आहे. हे बघा, असं चांगलं लावून घ्या आणि तेलामध्ये सोडायचं. त्यानंतर आपण चांगला आता याला फ्राय करून घेऊया मीडियम गॅसवरती. तर हे बघा, असं पलटी करून घ्या आणि ह्या साईडला पण आपण इकडचं पण पलटी करून घेऊ. थोडं थोडंसं तेल टाकायचं आहे आणि 2-2 3-3 पीसच आपल्याला फ्राय करायचे आहेत. तर आपण व्हेज मच्छी याला बोलू शकता, कारण की आपण व्हेज मच्छी फ्राय केलेली आहे, म्हणजे आपलं सुरण. तर हे बघा, खूप छान झालेले आहे आणि खूप छान पण लागते खायला. तुम्ही एकदा करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.